देशाची आर्थिक राजधानी मुंबई. असं बोलतात, मुंबई कधी झोपत नाही, ती नेहमी धावत असते. इथे रोज हजारो लोक पैसे, प्रसिद्धी, नाव कमावण्याच्या हेतूने येत असतात आणि आपलं नशीब आजमावत असतात. ही मुंबापुरी ज्याच्यावर फिदा होते त्याला ती भरभरून देते, मग ते नाव असो व पैसा. मुंबईत येऊन अनेक लोकांनी आपलं नाव बनवलं, काहींनी चांगल्या गोष्टीसाठी तर काहींनी वाईट गोष्टींसाठी. याच मुंबईत जेव्हा कधी दोन नावांचा उल्लेख होतो तेव्हा मात्र सगळ्यांचीच टरकते. डोळ्यासमोर तरळू लागतो तो ऐंशीचा काळ. त्यात पहिलं नाव म्हणजे शिवसेना पक्षप्रमुख balasaheb thakre, ज्यांना हिंदू हृदय सम्राट या नावानेही लोक ओळखतात. त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी फक्त मुंबईवरच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रावर आणि इथल्या लोकांच्या मनावर अधिराज्य केलं. दुसरं नाव म्हणजे कुख्यात गुंड dawood Ibrahim, ज्याने मुंबईच्या रस्त्यावर अक्षरशः रक्ताचे सडे पाडले होते. या दोन्ही माणसांनी सत्तर ऐंशीच्या दशकात मुंबईत आपली छाप उमटवली होती. जुने जाणते त्या काळातले किस्से आजही रंगून सांगताना आपल्याला दिसत असतात. मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी लढा दिल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील लोक आजही बाळासाहेबांवर प्रेम करतात. तर अंडरवर्ल्ड, देशद्रोह, गुन्हेगारी यामुळे दाऊद इब्राहिमचं नाव ऐकताच लोकांचा प्रचंड संताप होतो. दोन्हीही वेगवेगळी असलेली ही व्यक्तिमत्व एका वळणावर एकत्र आली आणि तिथेच उडाला या दोघांमधील दुश्मनीचा भडका. सत्ता, राजकारण आणि अंडरवर्ल्ड च्या पटलावर मुंबईचे अंतरंग आणखी गडद झाले. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये जेव्हा बाबरी मशीद पाडली गेली तेव्हा ती पाडल्याची जबाबदारी बाळासाहेबांनी स्वतःवर घेतली. त्यानंतर देशात जी धार्मिक दंगल उसळली त्यात दोन हजारहून अधिक लोकांचा बळी गेला. प्रचंड प्रमाणात धार्मिक द्वेष पसरल्यामुळे या दिवसाची काळा दिवस म्हणून इतिहासात नोंद झाली. यात मुंबईत सुद्धा प्रचंड दंगल उसळली आणि खूप सारी जीवितहानी, वित्तहानी झाली. त्याच्याच पुढच्या वर्षी म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये मुंबई पुन्हा हादरली, ती म्हणजे बॉम्बस्फोटाने. या साखळी बॉम्बस्फोटाने फक्त मुंबईच नव्हे तर संपूर्ण देश दहशतीखाली आला होता. अख्ख्या मुंबईवर राज्य करणाऱ्या ठाकरेंच्या बालेकिल्ल्याला या स्फोटामुळे तडा गेला. ठाकरेंनी या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला. यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये झालेल्या दसरा मेळाव्यात बाळासाहेबांनी दाऊदला देशद्रोही ठरवलं. त्याच्यासोबतच बाळासाहेब हे सुद्धा बोलले की तुमच्याकडे जर दाऊद असेल तर आमच्याकडे नाईक आणि अरुण गवळी आहेत, ही आमची मुले आहेत. हे ऐकून सर्वच अचंबित झाले होते. या भाषणामुळे धर्माच्या आधारावर या गुंडांच्या टोळ्यामध्ये फूट पडली. त्यामुळे दाऊदच्या मनात बाळासाहेबांबद्दल प्रचंड राग निर्माण झाला. काहीही करून बाळासाहेबांना मारायचं हा एकच ध्यास त्याने घेतला. त्यासाठीची जबाबदारी दाऊदने अबू सालेम याला दिली. सात नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णवच्या दिवशी अबू सालेमने बाळासाहेबांना मारायचा कट रचला.
अबू सालेमने बाळासाहेबांना मारायची सुपारी ही राजेश इगवे याला दिली. राजेश इगवे हा अत्यंत क्रूर, खतरनाक असा शार्प शूटर होता. त्याने आतापर्यंत कितीतरी लोकांना कंठस्नान घातले होते. विशेष म्हणजे राजेश इगवे हा पहिला पोलीस म्हणूनच कार्यरत होता. परंतु नंतर अंडरवर्ल्डशी त्याचे संबंध निर्माण झाले आणि पोलीस दलातून त्याला बडतर्फ करण्यात आले. परंतु पूर्वाश्रमीचा पोलीस असल्या कारणाने त्याचे पोलीस दलातील काही बड्या अधिकाऱ्यांशी चांगले संबंध होते. त्या ओळखीचा तो पुरेपूर फायदा आपलं काम करून घेण्यात करत असे. या ओळखीच्या जोरावरच आणि हिंदू असल्यामुळे त्याला बाळासाहेबांची अपॉइंटमेंट सहज भेटली होती. परंतु ऐनवेळी पोलिसांना टीप लागली आणि पोलीस सतर्क झाले. बाळासाहेबांवर जर का हल्ला झाला असता तर अख्खा महाराष्ट्र पेटून उठला असता. त्यामुळे पोलीस लगेच कामाला लागले. बघता बघता अख्ख्या मुंबईला पोलीस छावणीचं स्वरूप आलं. मुंबईचे सर्व पोलीस त्यावेळी फक्त एकाच व्यक्तीला शोधत होते, ते म्हणजे राजेश इगवे. पोलिसांनी जंगजंग पछाडायला सुरुवात केली. अख्खी पोलीस यंत्रणा हाय अलर्टवर होती. खूप शोधाशोध केल्यानंतर पोलीस अधिकारी कादर खान यांना राजेश इगवे दिसला. पोलिसांनी लागलीच त्याला सरेंडर करण्याचं आवाहन केलं. मात्र राजेश इगवे आक्रमक वृत्तीचा असल्यामुळे त्याने पोलिसांवरच गोळीबार चालू केला. प्रत्युत्तर म्हणून पोलिसांनी सुद्धा त्याच्यावर गोळी चालवल्या आणि यामध्ये राजेश इगवेचा मृत्यू झाला आणि दाऊदने बाळासाहेबांना संपवायचा केलेला प्रयत्नही हाणून पडला. मित्रांनो, राजकीय नेते आणि अंडरवर्ल्ड डॉन यांच्यातील संघर्ष हा होतच राहिला आहे. ठाकरे आणि दाऊद यांच्यातील हा संघर्ष कधीही न संपणारा होता. जुने जाणते लोक आजही अंडरवर्ल्डचे किस्से रंगून सांगताना दिसतात. परंतु मित्रांनो, सतत जागत्या राहणाऱ्या या मुंबईत वर्चस्वाचे संघर्ष हे नेहमी चालू असतात. जगात चांगल्या गोष्टी आहेत तशा वाईट गोष्टी आहेत. चांगली माणसं आहेत तशी वाईट माणसंही आहेत. फक्त मुंबईत नाही तर आपल्या आसपास सुद्धा चांगला आणि वाईट असे संघर्ष होतच असतात. हे संघर्ष मुख्यतः आर्थिक हितसंबंधातून होत असतात. मित्रांनो, आजचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.